ए इकडं बघ ग. हम्म. <laughs> झालं.
बृहस्पतिर्ददातु. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरे. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानार्थेन कुलदेवी कुलदेवत ग्रामदेवत आवाहन वस्त्रवायन रसोफल अर्पण अंतरेण तथा च आवाहित सकल देवता मम गृहे कृपा आशीर्वाद कृपा दृष्टी मम गृहे सदा सर्वदा सुख शांती धनधान्य पुत्र पौत्राधिक वृद्धी अखंड लक्ष्मी स्थिरता अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम अस्माकं सहपरिवाराणां सहकुटुंबानां द्विपदानां चतुष्पदानां आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप उपशमनार्थ श्री परमेश्वर श्री सत्यनारायण भगवान मम नूतन वास्तुमंदिरे वास्तुशांती क्रमांकतेन प्रीत्यार्थे प्रीत्यार्थे आवाहित महागणपती रिद्धिसिद्धी सहितादि पंचायतन देवता विष्णू लक्ष्मी बालकृष्ण वरुण देवता कलश पूजन श्री सत्यनारायण.
तुम्हाला आहे ना तुम्ही. हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्ही बघू शकता आता समोर, तर तुम्ही बघितलेच आहे की सत्यनारायणची पूजा वगैरे मांडलेली आहे. तर सत्यनारायणची पूजा म्हणजे कारण की मी वास्तू हे पहिल्यांदाच बघत आहे, बाकीचं जे काय असतं ते काही मला माहिती नाही. पण मग आमच्या घरामध्ये ही पहिलीच वास्तुशांतीची पूजा आहे. तर ती कशी कशी असते मला काहीच माहिती नाही, कारण की मी माझ्या आईवडिलाच्या तिकडे पण वास्तुशांती बघितलेली नाही किंवा बघितलेली पण असेल तर फक्त तिथं अशी होती, होम हवन असतं मोठं आणि हळदी कुं कुंकूला बोलवतात आणि जे जेवायला जेवण वगैरे, तर ते सर्व कार्यक्रम झालेले आहे. तुम्ही तर तो एका व्हिडिओमध्ये बघितला, पण परत सत्यनारायण करावं लागतं का हे काही मला माहिती नाही. तर मी हे आमच्या घरामध्ये पहिल्यांदाच बघत आहे. तर तुम्ही पण नक्की मला कमेंट करून सांगा का सर्व असंच असतं का की जे वास्तूची पूजा वेगळी करावं लागते, सत्यनारायणची पूजा वेगळी करावं लागते का? कारण की मी प्रथमच बघत आहे ना, त्याच्यामुळे. कारण की मी माझ्या आईवडिलाकडे मम्मी पप्पाच असायचे, तर त्यांनाच तेवढं माहिती, मी काही जा जायची नाही. आणि एका म्हणजे माझ्या माहेरी एका ठिकाणी झाली होती हे, तर तिथं फक्त त्यांच्या घरामध्ये होम हवन वगैरे केलेलं होतं. तर ते ते सर्व पूजेची पाय पडणीला बोलवलं होतं. नंतर तिथं काय आपण जे काय घेऊन जातो आपण गिफ्ट वगैरे ते पण. तर आणि काल ना असा एक किस्सा घडला, म्हणजे वास्तुशांती असते ना त्यावेळेस आपण नाही का काहीतरी आणतो देण्यासाठी, तर आमच्यासोबत जे आणलेलं होतं ना आम्ही जे प्रे प्रेझेंट, तर ते ना अजून कोणीतरीच समोरच्याला दिलं, अजून कोणाला तर ते दिलं आणि आमच्यावरचं ते गिफ्ट त्यांना चाललं गेलं. पण मग नंतर मी वास्तुक वगैरे मग पूजा वगैरे झाली, तर ते जे पूजा उचलायला लागले त्यावेळेस त्यांना सांगितलं की भैया आम्ही जे गिफ्ट तुमच्यासाठी आणलं होतं ते ना अजून कोणीतरी ना उचलून घेतलं आणि तुम्हाला दिलं, मला काही माहिती नव्हतं ते काय आहे काय नाही, पण पिल्लूनी पिल्लूच्या पप्पांनी आणलं होतं म्हटलं. तर हा म्हण जा जाऊ दे म्हणे बहिणी, तुम्ही दिलं का अजून कोणी दिलं काय. पण मग मी शोधायला लागले तर भेटलंच नाही. मला वाटलं म्हणजे ते ज्या व्यक् ज्यांनी ते घेतलं त्यावेळेस मी ते बघितलं, पण मला वाटलं ते ते त्यांचं आहे. नंतर पिल्लू मला म्हणे मम्मी मी इथेच ठेवलं होतं, मग मी तिकडे गेली. तर जाऊ द्या तो विषय, पण हा आजचा आपला मेन विषय होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा
शुभ पुण्यतिथो म्हणायचं अहम मम आत्मना.
आणि सर्व पूजा तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला.